MAHARASHTRA JANVARTA NEWS, बातमी मागची बातमी.
हवेली तालुक्यामध्ये सध्या शेवाळेवाडी उपबाजारामध्ये मोठ्या प्रमाणात दुबार विक्री बंदच्या नावाखाली मोठे राजकारण चालू असताना दिसत आहे. हवेलीत बळीराजा मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करत आहे. शेवाळेवाडी उपबाजार लवकरच होईल यशवंत. हवेलीत शेतकऱ्यांचा आरोप होत आहे. काही शेतकऱ्यांनी शेतातून आणलेल्या मालाला दुबार विक्री कसं बोलतात असाही आरोप केलाय. म्हातोबा आळंदी येथे शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडचणी जाणून घेत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय दोमाले.
म्हातोबा आळंदीमध्येच. दादा, तुमचं नाव काय?
विलास जवळकर.
तुमचं क्षेत्र किती?
क्षेत्र 5 एकर.
आता तुम्हाला शेवाळवाडी मार्केटमध्ये काय अडचण येत आहेत खोतेदारांना बंद केले या संदर्भात?
काय आमच्या 4-5 एकर माल असतं सारखा भाजीपाला. आता या पर्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हते, पण आता 10 रुपयाचा माल अगदी 5 रुपयालाच द्यावा लागतोय. शेजारी लगेच हे करतात, आपण 10 रुपयाला लावला की शेजारी 4-5 रुपयांनीच लगेच भाव करतात.
आता मला तर कळतंय खोतेदार बंद केल्यापासून काही लोक म्हणतात की बाजार दुपटीने वाढले म्हणून.
नाही नाही, हे बिलकुल खरं नाही. अगदी फेकून देवायला लागायचे मला, अक्षरशः फेकून देऊन यायला लागायचे.
हा, परिस्थिती आहे.
हा, फेकून देऊ.
आणि विषय काय होता साहेब की प्रामुख्याने यांचा विषय होता ते दुबार विक्रीवाल्यांचा विषय होता.
हा, आता मी 2-3 दिवस माल घेऊन गेलतो, शेजारी माल चाललाय 6 रुपयांनी आणि दुसऱ्यांनी लगेच एकाने 3 रुपयांनी सुरुवात केली, मग 6 रुपयाचा माल कोण घेईन का? असं होतंय. शेतकरी म्हणजे नुकसानच करीत बाजारात येऊन.
तुम्ही संबंधित संचालक मंडळाला भेटले का, बोलले का?
नाही ना, काय असं भेटलं काय ते ऐकतच नाही तर म्हणल्यावर.
नाही, आमचा समजा प्लॉट एक्स्ट्रा असेल ना, समजा एकर 2 एकर कोथिंबीर असेल तर आम्ही 5 पांट काढू शकतो घरी.
हा हा हा, नाही ना, लय आमचं म्हणजे.
15 पांडाचं काय करायचं? आणि सुरुवातीला एक दिवस आम्हाला बाजार मिळाला 10 रुपये. तो समजा सगळी जरी बाहेर घरी काढली तरी काढच बाजार येतोय 2 रुपये. सरासरी आम्हाला 10 रुपयाच्या बाजाराची मिळते 2-3 रुपये सरासरी. तर व्यापाऱ्यांना दिली तर त्या रेंजमध्ये एकसारखा बाजार आम्ही ठरवून घेतो आणि आम्ही शुअर असतो बाबा 50,000 सौदा दिला आम्हाला 50,000 रुपये मिळणार आहेत.
हा
त्याच्यावर आम्ही एखादा वायदा करू शकतो कोणाचा की बाबा तुझे हे 50,000 आले की तुला मी देईल, असते पैसे घेतलेले.
विषय आणि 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 हा विषय फक्त दुबार विक्रीवाल्यांसाठीच होता, खोतेदारांसाठी नव्हता.
ह्याच्यावर नाही देऊ शकत, होतच नाहीत पैसे.
पण दुबार विक्रीवाले काही दिवसासाठी बंद केले, खोतेदार कायमचे बंद केले. मग काय संबंधितांच्या संबंधित असणारी लोकांना दुबार विक्री आजही चालू आहे. तुम्ही आज जाऊन बघा तिथं, ते मोठे लोकांचे संबंधित मित्र परिवार पाहुणे रावळे ना त्यांची चालू आहे.
मग तुम्हाला असं म्हणायचं का की त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी फक्त विक्री करून देतात?
फक्त खोतेदार तुम्ही आज जाऊन मग फक्त बघा. आज आम्ही सांगण्यापेक्षा तुमच्याकडे पुरावे आहेत किंवा आम्ही तुम्हाला फोटो देऊ.
बाबा हे दुबार विक्रीवाले चालूच आहेत. मग ते दुबार विक्रीवाले चालू आहेत ना, मग ह्यांनी काय हे म्हणल्याप्रमाणे ते दुबार विक्रीवाल्यांच्या शेजारी आमच्यासारखं उभं राहिला.
हा. हा.
मग आमचा माल 6 रुपयांनी सांगितलं, त्यांनी काय सांगायचं 3 रुपयांनी, त्यांनी द्यायचं नाही 3 रुपयांनी.
हा.
मग आम्ही गडबडतो 3 रुपयांनी द्यायला.
द्यायचं नाही. हा.
मग त्यांनी आमचं विकून आमचा माल त्यांच्याच माणसांनी घ्यायचा आणि त्यांनी माल आमच्या समोर 6 रुपयांनी विकायचा. हा विषय दुबार विक्रीवाल्यांचा आहे, ह्यांचा काही विषय नाही. ह्यांना जर 10,000 माल असेल, आज हडपसरचा बाजार 10 रुपये, तर 10,000 माल आम्ही यांना 80,000 रुपयाला देतो. पण 10,000 माल आम्ही स्वतः नेले होते तर 80,000 रुपये होत नाहीत.
नाही सर.
जर होत असतील तर शेवाळे साहेबांनी, संचालक मंडळांनी आम्ही तुमच्या ताब्यात 10,000 माल आणून देतो आणि 1 नंबरच्या बाजाराने आम्हाला पैसे द्यावेत.
हा.
तुम्हाला ते ह्यांना व्यापाऱ्यांना 2 रुपये आम्ही कापत होतो ना, तुम्हाला 3 रुपये कापून देऊ आम्ही. 3 रुपये दर शेकड्याप्रमाणे तुम्हाला कमिशन देऊ. तुमच्यात मजुरी घ्या किंबहुना मग तुम्ही आम्हाला मजूर द्या, कॅरेट द्या, टेम्पो द्या. आणि चला नका देऊ खोददारांना, आम्हाला मजूर द्या, टेम्पो द्या, कॅरेट द्या, नका देऊ खोतेदारांना, देऊच नका.
शेतकऱ्यांनी कुठून आणायचं?
शेतकऱ्यांना ही मार्केट कमिटी पुरवा ना.
शेतकऱ्यांनी हे साधनं कुठून उपलब्ध करायची?
हे आता म्हणजे कसं कारखान्याचं झालं तसं ह्याचं बी वाटोळ होणार आहे जर व्यापाऱ्यांना माल नाही दिला तर.
ह्याच्या आधी अशीच परिस्थिती, ह्या संचालक मंडळाच्या आधी अशीच परिस्थिती होती.
हा. हा.
नाही नाही नाही, प्रशासक 20 वर्ष प्रशासक होतं ना, अतिशय व्यवस्थित चाललं होतं.
कारखान्याचं बी ह्याच्यामुळं असं हे झालंय. हा.
आणि सगळे संचालक तसे नाही, एक दोघांच्यासाठी चाललंय हे. काही संचालकांच्या बरोबर मी बोललेलो आहे, संचालक काय म्हणले आता नावं घेत नाही, काही संचालक म्हणले बाबा एक दोघांसाठी बाबा आम्हाला नाही करता येत, मग का नका हे करू तुम्ही, बरं तुम्हाला करायचे नाही, आम्हाला तुम्ही मजूर द्या, टेम्पो द्या, कॅरेट द्या, नका खोददार का आमचं कोण जवळचं नाही, नातेगोत्याचं कोण नाही, नातेगोत्याचं असलं तरी शेतकऱ्यांनी केलेल्या कामाचं गाळलेल्या कामाचा दाम भेटला पाहिजे शेत.
हा. हा.
आपण बघताय की केलेल्या कष्टाचे सुद्धा पैसे मिळत नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
तर शेतकरी वर्गाचं एकच म्हणणं आहे, जर प्रशासन असताना आम्हाला योग्यरित्या भाव मिळतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात शासकीय कर्मचारी असताना, मग ज्यावेळेस संचालक बॉडी येते, राजकीय मंडळी येतात, त्यावेळेसच ना हा त्रास का होतो? तर ह्याच्या मागचं एक कारण शोधणं गरजेचं आहे. जर संचालक मंडळ येतं आणि शेतकऱ्यांना त्रास चालू होतो मोठ्या प्रमाणावरती, त्यांचं आर्थिक नुकसान होतंय मोठ्या प्रमाणावर, तर सरकार नको रे देवा, मला प्रशासनच हवे. सरकारी नेते, राजकीय नेते नको रे देवा, मला प्रशासनच हवे. हे तत्व जे आहे हे शेतकऱ्यांना बाळगावं लागत आहे. तर मला असं वाटतं की शेतकरी वर्गाचा कुठेतरी संचालक मंडळांनी विचार करणं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA JANVARTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.